नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज बघा आमच्याकडे एवढा पाऊस झालेला आहे की अक्षरशः सकाळचे 9-10 वाजले तरी देखील उजेड पडलेला नव्हता. लाईट लावूनच बघायला लागत होतं. तर आज भयंकर पाऊस आणि हवा सुटलेली होती आणि आज अमावस्या आहे, तर मला अमावस्येचे देखील आवरावरी करायची होती. तर सर्वात अगोदर मी किचन ओटा क्लीन करून घेत आहे, म्हणजे दुसऱ्या कामांना मी फ्री राहील. तर किचन ओटा बघा मी अशा एक लिक्विड तयार केलं आहे, त्या लिक्विडनेच मी गॅस वगैरे पुसून घेते. तर या अशा पद्धतीने गॅस पुसला तर गॅसला पाणी देखील लागत नाही, म्हणजे डायरेक्ट पाणी टाकून आपण गॅस जर धुतला तर गॅस लवकर खराब होतो. त्यामुळे हे लिक्विड टाकून असा किचन टॉवेल जो येतो, किचन पेपर, त्या किचन पेपरने आपण पुसून घेतलं तर गॅस देखील लवकर खराब होत नाही आणि जे काही तेलकट वगैरे असतं ते सर्व साफ होऊन जातं. तर आज अमावस्या असल्यामुळे सर्व किचन ओटा मी साफ करून घेणार आहे. तर अमावस्येला आपण घराची साफसफाई करून घ्यायची असते आणि अमावस्येचे काही नियम असतात, म्हणजे ते देखील आपण पाळायचे असतात. तर अमावस्येच्या दिवशी आपण झाडांना इजा पोचवायची नसते, म्हणजे झाडांची पानं काढायची नसतात किंवा झाडांच्या फांद्या वगैरे देखील काढायच्या नसतात. तर आता पावसाचे दिवस चालू झाले आहेत, तसा तर उन्हाळाच चालू आहे, पण आता पाऊस येत आहे, तर आपण झाडं जी एक्स्ट्राची वाढलेली असतात ती कटिंग करत असतो. तर तुम्ही ते अमावस्येच्या दिवशी अजिबात करायचं नाही आहे. जर आपण झाडांची पाने तोडली किंवा फांद्या तोडल्या अमावस्येच्या दिवशी तर ब्रह्महत्येचे पाप लागते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही इतर दिवशी झाडांची पाने फांदे काढू शकतात. आणि अमावस्या म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा करायची असते. तर लक्ष्मीची सेवा आपल्याला जेवढी जमेल तेवढी करायची आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करून लक्ष्मी मातेला खिरीचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या घराचे अन्न खायचे नाही आहे. तर ह्यामुळे काय होतं, आपण जे एक महिन्यात कमावलेले पुण्य असते ते त्या अन्नदात्याला मिळते. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही आहे, तर आपण आपल्याच घरातील अन्न घ्यायचं आहे. आणि मी किचन ओटा बघा विमचं जे लिक्विड आहे ते टाकून मी घासून घेते, त्यामुळे किचन ओटा अतिशय क्लीन होतो आणि तेलकट वगैरे देखील राहत नाही. हे बघा मी किचन ओटा भांडी वगैरे सर्व आवरून घेतले आहे आणि कोरड्या कापड्याने आता किचन ओटा देखील पुसला आहे. तर अतिशय असं स्वच्छ किचन ओटा निघतो आणि गॅस देखील खूप छान निघतो. तर विम लिक्विडचा वापर करूनच तुम्ही गॅस आणि किचन ओटा धुवा, तर इतर काहीही तुम्हाला वापरण्याची गरज पडत नाही. हे बघा टाईल्स वगैरे देखील खूप छान निघतात. आणि सकाळी सकाळी कोकिळेचा आवाज येत होता, तर तो देखील ऐका.
बघा किती सुंदर कोकिळेचा आवाज सकाळी सकाळी येत होता. तर आज अमावस्या आहे, तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही फरशी पुसायच्या पाण्यामध्ये मीठ, हळद आणि लिंबू टाकायचा आहे आणि ह्या पाण्यानेच तुम्ही फरशी पुसायची आहे. तर दर प्रत्येक अमावस्येला आपण हा नियम पाळायचा आहे. आणि आपल्या घराच्या उंबऱ्याचे देखील हळद आणि गोमूत्राने लेपन करायचे आहे. तर पावसामुळे मी काही बाहेर हळदीचे लेपन केले नाही. तर आता डायरेक्ट देव लादी वगैरे सर्व पुसून झालं, सर्व आवरून झालं. तर आता देवपूजा करायला घेतली आहे. तर अमावस्या असल्यामुळे थोडंसं देवघर साफ केलं, म्हणजे थोडंसं जे धूळ वगैरे बसली होती ती साफ केली आणि देव स्वच्छ धुवून घेतले. तर अशा पद्धतीने मी आता देव रचून घेत आहे. अमावस्येला पितरांची देखील आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही पितृसूक्त म्हणून हवन करू शकतात. तर तो हवन देवपूजेच्या आधी करायचा असतो. आणि पितरांना तुम्ही म्हणजे पितरांच्या नावाने दानधर्म जे काही करायचं असेल ते देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकतात. तर हे नवीन इलेक्ट्रिक लायटर मी आणून घेतले आहे, कारण आता पावसाळा चालू झाला आहे आणि माचीस देखील ओलसर होते, त्यामुळे माचीस लवकर पेटत नाही. तर हे लायटर खूप छान आहे. याला चार्जिंग करावी लागते, म्हणजे याच्यासोबत एक चार्जिंगचा प्लग देखील येतो. तर चार्जिंग केल्यानंतर लायटर वापरायला खूप छान असतं. तर आज अमावस्या असल्यामुळे मी थोडे जास्त दिवे लावून घेतले आहेत आणि देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं आहे. तर ही आजची अमावस्येची देवपूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी किचनसाठी काही खरेदी केली आहे तर ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार. तर किचनसाठी मी काही थोड्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कुकर आणि कढई मी एक महिन्यापासून खरेदी केलेलं आहे आणि ते वापरत देखील आहे. तर त्याचाच रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा विनोद ब्रँडचा ट्रिपलाय कुकर आहे. तर कुकर अतिशय छान आहे. हे बघा, असं आहे. कुकर खूप छान आहे आणि कुकरची शिट्टी वगैरे देखील खूप छान आहे. हे बघा. आणि विशेष म्हणजे कुकरची रिंग ही आपली साधी रिंग सारखी नसून तर ही अशा पद्धतीची रिंग आहे, सिलिकॉनची ही रिंग आहे आणि एक्स्ट्रा याला वायसर देखील दिलेला आहे. तर अतिशय छान असा हा कुकर आहे आणि हँडल वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि ही एक मी कढई घेतलेली होती स्टीलची, तर ती अशा पद्धतीची आहे. तर ही देखील खूप छान आहे, हिचा देखील रिव्ह्यू खूप छान आहे. तर ही कढई अशी आहे आणि तिच्यावर हे असं काचेचं झाकण आलेलं आहे. तर कढईचा देखील रिव्ह्यू खूप छान आहे. स्टील ट्रिपलायमध्ये ही कढई आहे. आणि हे असे छोटे छोटे कॉफी मग देखील मी खरेदी केले आहेत. आणि एक अतिशय व्हायरल प्रोडक्ट ते म्हणजे ड्रायफ्रूट कटर, हे देखील मी खरेदी केलेलं आहे. आणि हे व्हायरल चमचे देखील खरेदी केले आहे. हे देखील लांब दांडी असल्यामुळे बरे पडतात. हे बघा, अशी याची लांब दांडी आपल्या नॉर्मल चमच्यापेक्षा भरपूर लांब असते, तर ही देखील छान आहे. आणि मी आयकियामधून हे असे किचन टॉवेल घेतलेले आहेत. तर मी 2-3चे पॅकेट हे येतं, मी एक वापरायला काढला आहे. सुती कॉटनचा रुमाल छान आहे. हे बघा, भांडी ताटं वगैरे पुसायला खूप छान आहे हा रुमाल. तर हा मी आयकियामधून घेतला आहे. 3चं हे पॅकेट होतं. आणि हे आपलं भाजी वगैरे कट करण्यासाठी हे शीट आहेत. तर हे बघा, दोन शीट हे येतात, तर एक पॅकच आहे आणि एक मी वापरायला काढलेला आहे. तर हे प्लॅस्टिक चॉपरपेक्षा छान आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जेव्हा कट करतो तेव्हा प्लॅस्टिकचं चॉपरचं कसं ते निघतं तसं यामध्ये काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे याचं काही निघत नाही. तर प्लॅस्टिक चॉपरपेक्षा ही शीट छान आहे. आणि हे देखील मी आयकियामधून हा ब्रश खरेदी केला आहे. तर हा 40 रुपयाचा ब्रश आहे. ह्याला पण मी 1-1.5 महिन्यापासून वापरत आहे. सिंक वगैरे घासण्यासाठी अतिशय छान ब्रश आहे. आणि मीशोवरून मी हे किचन टॉवेल मागवले आहेत. तर हे देखील खूप छान आहेत. म्हणजे हे 2चे पॅकेट येतं आणि हे वॉश करून आपण वापरू देखील शकतो. तर याचा देखील रिव्ह्यू खूप छान आहे. म्हणजे गॅस वगैरे पुसायला हा छान आहे टॉवेल. तर अशी मी काही किचनसाठी खरेदी केलेली होती. तर ही छोटीशी खरेदी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर हे 2 कॉफी मग मी रिलायन्स स्मार्टमधून घेतलेले होते. आणि कुकर आणि कढई हे मी इथल्या लोकल शॉपमधून घेतलं होतं. तर तुम्हाला ही किचनची खरेदी कशी वाटली मला नक्की सांगा.